नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भिवघाट इथं घेतला अचानक पेट्रोल पंपा शेजारी ओम्नी गाडीने पेट. गुहागर विजापूर राज्य महामार्गावर भिवघाट येथे जीवक पेट्रोल पंपावर अचानक चारचाकी ओम्नी गाडीने पेट घेतल्याने एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर माहिती अशी की सुरेश विठ्ठल गवळी वयवर्ष पन्नास हे सोमवारी सकाळी नऊच्या सुमारास चारचाकी ओम्नी गाडी क्रमांक एम एच झिरो चार डी आर चौतीस झिरो पाच ही पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकून पुढे जात असता अचानक ओमनीतून धूर येऊ लागला. इतक्यात पेट्रोल पंपावरील कर्मचारी ओरडले व ओमनीजवळ धावत गेले. सुरेश गवळी यांना ही बाब लक्षात येताच ओमनीतून बाहेर धावले. ओमनी ही पेटत्या अवस्थेत असताना पेट्रोल पंपावरील कर्मचारी व प्रवाशांनी ओमनी रस्त्याच्या कडेला पंपापासून दूर ढकलत नेल्यामुळे मोठा अनर्थ टळला. ओमनी गाडीने जादा पेट घेतला असल्याने पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी आग विझवण्यासाठी लागणाऱ्या सामग्री वस्तूचा शोध घेतला, मात्र पंपावर आग विझवण्यासाठी काहीच मिळून आलं नाही. या अशा प्रकारामुळे कुणी पाण्याची पाईप आणत होते तर कुणी फायर ब्रिगेडचा फोन करण्याचा प्रयत्न करत होते. हा सर्व प्रकार पाहून गवळी यांचा जीव कासावीस झाला होता, कारण ओमनी गाडीने पेट घेतला होता की आग विझवण्यासाठी कुणीही यंत्रणा यावेळी मिळाली नव्हती. पाहता पाहता गवळी यांच्यासमोर ओमनी गाडी अक्षरशः जळून खाक होत निघाली होती. पेट्रोल पंपावर आग विझवण्यासाठी इमर्जन्सी सोय व अत्यावश्यक आग विझवण्यासाठी लागणारी सेवा असती तर ओमनी गाडीला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवता आले असते, असं नागरिकांमधून म्हटलं जात आहे. या घटनेची माहिती मिळताच खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे अधिकारी घटनास्थळी धावून आले होते.